निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
स्वामींशी असं नातं तयार करा की ते नातं जगातलं पवित्र नातं असेल. जसं मीराबाईंनी भगवंताशी केलेलं होतं, जनाबाईंनी भगवंताशी केलेलं होतं, अगदी शबरीने भगवंताशी केलेलं होतं, भक्त प्रल्हादांनी नारायणांशी केलेलं होतं, मारुती रायांनी रामरायांसाठी केलेलं होतं. असं नातं प्रत्येकाने आपल्या स्वामींशी तयार करा. बघा स्वामी कसे तुमच्यावर कृपा करत नाहीयेत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी का भेटत नाहीयेत? स्वामींची कृपा का होत नाही? अनेक लोकांचे प्रश्न आहेत. अनेक लोक सांगत असतात, दादा का हो स्वामी आमच्यावर कृपा करत नाहीयेत, का हो दादा स्वामी आम्हाला भेटत नाहीये. अनेक लोक तर अनुभव शेअर करत असतात. अनेक लोक सांगत असतात की स्वामींनी आमच्यावर ही ही कृपा केली, स्वामींनी आम्हाला दर्शन दिलं, स्वामी आमच्यासाठी धावून आले, स्वामींनी आमच्या जीवनातलं सर्व दुःख काढलं, स्वामींनी आम्हाला सर्व प्रकारचं धन असेल, वैभव असेल, संपदा असेल, संपत्ती असेल, सर्व काही दिलं. मग आमच्या जीवनामध्ये स्वामींची कृपा का होत नाहीये? आमच्या जीवनामध्ये आम्हाला स्वामी का भेटत नाहीयेत? तर थांबा थांबा, मी तुम्हाला सांगेन. आज जी ट्रिक सांगेन किंवा आज मी जी भक्ती मार्ग सांगेन, मी दत्त महाराजांना स्मरून सांगेन की स्वामींची कृपा कशी मिळवायची. कारण हे वास्तव सत्य आहे. जर तुम्ही दादाने सांगितलेल्या पद्धतीने भक्ती मार्ग स्वामींचा केला तर निश्चितच आठ दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच अनुभूती येईल, हे मी खरं सांगतो. आता आपली जी तत्व आहेत जीवनातली, ती तत्व बदलण्याची गरज आहे. आपण कसे वागतोय हे आपण स्वतः ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. आपल्या मनामध्ये एक दिवस असा निवडा, आपल्या मनामध्ये काय भावना येतात, आपण इतरांविषयी काय बोलतोय दिवसभर, ऑब्झर्वेशन करा. आपल्या मनामध्ये किती वेळा पॉझिटिव्ह विचार येतात हे तुम्ही लक्षात ठेवा. आपण दिवसभरामध्ये किती लोकांचं वाईट करतोय किंवा वाईट चिंततोय याचं तुम्ही एक कॅल्क्युलेशन तुमच्या जीवनामध्ये करून घ्या. कारण इथेच आपलं गूढ रहस्य जीवनाचं लपलेलं आहे. कारण आपण दिवसभर अनेक लोकांना शिव्या शाप देत असतो, अनेक लोकांना वाईट बोलत असतो, अनेक लोकांवर आपण अन्याय करत असतो, अनेक लोकांवर आपण हसत असतो, अनेक लोकांची टिंगल टवाळी आपण करत असतो. या सर्व गोष्टींसाठी आपल्या जीवनामध्ये आपल्याकडे वेळ असतो, पण स्वामी नाव घेण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो.
फक्त सकाळी अमक्या अमक्याने सांगितलंय अकरा माळी जप आपल्याला करायचा आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, ते फक्त मी सकाळी करतोय, मी कामाला जातोय आणि दिवसभर मी इतरांचं वाईट बघतोय. तर थांबा थांबा, ज्या सज्जनांनी तुम्हाला मार्गदर्शन दाखवलेलं आहे, तुम्हाला नामस्मरण करायला सांगितलेलं आहे, त्यांनी तुम्हाला हेही सांगितलेलं आहे की दिवसभर तुम्ही कसं वागलं पाहिजे. मी कुणाला नाव ठेवत नाहीये किंवा कुणाविषयी काही वाईट बोलत नाहीये, पण तुम्हा लोकांना जे पडणारे प्रश्न आहेत, स्वामींची कृपा का मिळत नाहीये, स्वामी का भेटत नाहीये, कारण याचं उत्तर फक्त तुमच्याकडेच आहे आणि ते तुमच्यातलं मला काढून घ्यायचंय आणि तुम्हालाच ते उत्तर दाखवायचंय. ते उत्तर तुम्हाला सापडलं की जीवनाच्या परीक्षेमध्ये तुम्ही अगदी सहजपणे पास झाला. स्वामींच्या परीक्षेमध्ये तुम्ही सगळेजण पास झाला. आता स्वामींना सर्वात जास्त आवडतं काय? स्वामींना आवडतं जे लोक इतर लोकांना मदत करतात, प्राणी मात्रांवर दया करतात, प्राण्यांना जे लोक सांभाळतात, इतर लोकांना, गरीब लोक आहेत किंवा आजारी लोक आहेत, रुग्ण लोक आहेत, या लोकांना जी लोक से सेवामार्फत मदत करतात किंवा त्यांची कोणत्याही प्रकारची मदत करतात, अशा लोकांवर स्वामी लवकर कृपा करत असतात. जी लोक साधी भोळी आहेत, त्यांच्या मनामध्ये फक्त स्वामींविषयी प्रेम आहे, करुणा आहे, स्वामींच्या नावाशिवाय त्यांच्या आयुष्यामध्ये काहीच नाहीये, अशी लोक भाग्यवान असतात. अशा लोकांवर स्वामींची कृपा लवकर होत असते. पण जे मनाने कपटे आहेत, इतरांविषयी वाईट विचार करतात, अशा लोकांवर अजिबात आयुष्य संपलं तरी स्वामी कृपा करत नाहीयेत. मग आजपासून तुम्ही बदललं पाहिजे. आजपासून तुम्ही सगळ्यांनी शपथ खा, मी कुणाचं वाईट बघणार नाहीये, मी कुणाविषयी काही बोलणार नाहीये, मी फक्त काही माझ्या समोर होऊ द्या, मला कुणीही काही सांगू द्या, अमका अमका हे करतोय, तमका तमका ते करतोय, तमक्याने हे केलं, मी तिकडे लक्ष देणार नाहीये. माझ्या जवळ एखादा व्यक्ती आला किंवा एखादी स्त्री आली आणि तिनं मला सांगितलं की तुम्ही खूप मोठे आहात आणि तो तमका तमका तुमच्याविषयी असा बोलतोय तसा बोलतोय, मी फक्त माझ्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त म्हणणार. बघा, त्याने काही म्हणू द्या, त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर होणार नाहीये. त्याच्याकडून येणारी जी नकारात्मकता असेल ती आपल्या शरीरावर काहीही प्रभाव टाकू शकणार नाहीये. आपण चार हात लांब या लोकांपासून, यांच्या विचारापासून राहू आणि स्वामी नामामध्ये आपण मग्न होऊ. ही प्रतिज्ञा आजपासून तुम्ही जीवनामध्ये करा. फक्त तुम्ही स्वामींना म्हणा, मागणे ते एक तुझ देवा, देई विचारुनी मज, देई विचारुनी मज, नको दुर्जनांचा संग, शनोशनी चित्त भंग, नको दुर्जनांचा संग, शनोशनी चित्त भंग. फक्त स्वामींना एवढं सांगा, दुर्जनांचे संगत मला देऊ नका, ज्याच्यामुळे माझं एकाग्र मन अगदी भंग पावेल. मला तुमच्या नामामध्ये ठेवा, मला तुमच्या जवळ ठेवा आणि मला असं बनवा की मी इतरांना मदत करू शकेन. मला एवढं पाहिजे स्वामीराया की मी माझं कुटुंब सांभाळून मी इतरांना मदत केली पाहिजे. स्वामीराया, मी आजपासून एक प्रतिज्ञा करतो की मी कधीही जीवनामध्ये मांसाहार करणार नाहीये, दारू पिणार नाहीये, सदैव तुमच्या सेवेमध्ये राहीन, तुमच्या सेवेकऱ्यांना मदत करेन, मी इतरांना समाजामध्ये मदत करेन, मी रंजलेल्या गंजलेल्या लोकांसाठी माझं जीवन अक्क वाहून देईन. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत एक तरी स्वामी सेवेकरी तयार करेन. ही प्रतिज्ञा प्रत्येकाने करा आणि स्वामींच्यावर विश्वास ठेवा. बघा स्वामी राया तुमच्यावर कृपा करतील. रोज येताना जाताना कुठेही काही कार्य करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा रट लावा आणि या नामाचा तुम्ही ज्यावेळेस रट लावचाल त्यावेळेस तुमच्या अंतरात्म्यामध्ये स्वामी प्रकट झाल्याशिवाय राहणार नाहीयेत, हे खरं सांगतोय. आजपासून स्वामींचं ध्यान करायला सुरुवात करा. स्वामींचा जो ओरिजिनल फोटो आहे तो फोटो दोन्ही डोळ्यांच्या भुवयांच्या बरोबर मधोमध इथे तुम्ही आठवा, स्वामींकडे पहा, स्वामींशी खूप गप्पा मारा, स्वामींशी असं नातं तयार करा की ते नातं जगातलं पवित्र नातं असेल. जसं मीराबाईंनी भगवंताशी केलेलं होतं, जनाबाईंनी भगवंताशी केलेलं होतं, अगदी शबरीने भगवंताशी केलेलं होतं, भक्त प्रल्हादांनी नारायणांशी केलेलं होतं, मारुती रायांनी रामरायांसाठी केलेलं होतं. असं नातं प्रत्येकाने आपल्या स्वामींशी तयार करा. बघा स्वामी कसे तुमच्यावर कृपा करत नाहीयेत, स्वामी तुम्हाला कसे भेटत नाहीयेत. फक्त नातं तयार करून स्वामींच्या नामामध्ये फक्त रममाण राहा. बघा स्वामी राया तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीयेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.